थंडी संपून गरमी वाढायला लागली की सगळीकडे कफाचे त्रास होताना दिसतात. सर्दी, खोकला, श्वासाचा त्रास, व्हायरल इन्फेक्शन, आळस, जडपणा. तुम्ही यांनी त्रस्त आहात का? तर हे कसं टाळता येईल? वसंत ऋतूमध्ये काय आहार विहार ठेवावा, कोणती काळजी घ्यावी, याबद्दल सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. चैत्रापासून सुरू होणारा तो वसंत ऋतू असं सर्वसाधारणपणे म्हटलं जातं, पण सद्यस्थितीत हे खरं नाही. चैत्रात तर ग्रीष्म ऋतूच असतो. वैशाख ऋतूमध्ये इतकी तीव्र उष्णता असते की वैशाख वनवा असं आपण म्हणतो. खरं पाहता माघ महिन्यात येणाऱ्या महाशिवरात्रीपासूनच किंबहुना त्याच्याही आधीपासून थंडी गायब झालेली असते. त्यामुळेच माघ महिन्यापासून ते फाल्गुन अखेरपर्यंत वसंत ऋतू असं आपण म्हणू शकतो. इंग्रजी महिन्यांनुसार बघायला गेलं तर फेब्रुवारी उत्तरार्ध, मार्च संपूर्ण आणि एप्रिल पूर्वार्ध असा वसंत ऋतूचा काळ होतो. वसंत ऋतूची सुरुवात म्हणजे उन्हाळ्याची सुरुवात. या काळात थंडी संपून हळूहळू वातावरणातील उष्मा वाढायला लागलेला असतो. उत्तरायण सुरू झालेलं असतं. रात्र लहान व दिवस मोठा होऊ लागलेला असतो. शिशिरातील कडाक्याच्या थंडीमुळे झालेल्या पानगळीनंतर वसंतातील सूर्यकिरणांमुळे सगळ्या झाडांना नवीन पालवी फुटायला लागलेली असते. थोड्याच दिवसात सर्व सृष्टी हिरव्यागार पालवीमुळे प्रफुल्लित भासू लागते. आम्र वृक्षांना मोहर येऊ लागतो. या मोहराने सर्व वातावरण सुगंधित होऊन जातं. अशोक, फणस यांसारखे वृक्षही मोहरू लागतात. बकुळीच्या फुलांचा सुगंध सगळीकडे दरवळत असतो. अशा प्रकारे या ऋतूत सर्व सृष्टी नवीन साज चढवून प्रसन्नता वाढवीत असते. म्हणूनच नवसंजीवन देणारा असा ऋतुराज म्हणजेच ऋतूंचा राजा असं या वसंत ऋतूला म्हटलंय. हे तर झाले निसर्गातील बदल. या बदलांबरोबरच शरीरातही अनेक बदल होत असतात. शिशिरातील कडक थंडीमुळे आणि त्या काळात आपण घेतलेल्या मधुर स्निग्ध आहारामुळे कफाचा संचय झालेला असतो. वसंतातील वाढत्या सूर्यसंतापामुळे हाच कफदोष पातळ व्हायला लागतो, त्याला द्रवता प्राप्त होते आणि कफ प्रकोप होतो. कफाचे मुख्य स्थान असणाऱ्या श्वसन मार्गाचे अनेकविध रोग तसेच त्वचेचे वेगवेगळे विकार या काळात उत्पन्न होताना दिसतात. याच काळात भूकही मंदावते. अग्निमांद्य आणि कफ प्रकोप यांच्या जोडीला वाढलेल्या उष्म्यामुळे शारीरिक दौर्बल्य, आळस, मनोदैन्यही उत्पन्न झालेलं दिसतं. वनस्पती सृष्टीला नवजीवन देणारा हा ऋतू प्राणीमात्रांच्या ठिकाणी मात्र बल कमी करणारा आणि वेगवेगळे आजार उत्पन्न करणारा ठरतो. अनेकविध विकार उत्पन्न होत असल्यामुळेच या ऋतूचं वैद्यांचे पित्याप्रमाणे पालन करणारा ऋतू असं विनोदाने का होईना पण सार्थ वर्णन केलेलं दिसतं.
आता वळूया या ऋतूमध्ये घेण्यास योग्य आहार आणि विहारकडे. वसंत ऋतूत आढळणारा कफ प्रकोप आणि त्याच्या जोडीला असणारा अग्निमंद यांचा विचार करूनच या काळात लघु म्हणजेच पचण्यास हलका असा आहार घेणं आवश्यक ठरतं. विविध प्रकारची पक्वान्न, मिठाया, अतिजड पदार्थ, तळलेले पदार्थ, थंड पदार्थ ह्या ऋतूमध्ये टाळावेत. तिखट, कडू आणि तुरट चवीचे पदार्थ या काळामध्ये तुमच्या आहारात असणं अतिशय आवश्यक आहे. तिखट म्हणजे कोणते पदार्थ? तर सुंठ, आलं, लसूण, मिरं, पिंपळी, हिंग यांसारखे पदार्थ. कडू चवीच्या पदार्थांमध्ये कारलं, दुधी, पडवळ यांसारख्या भाज्या, वाळा, कडुनिंब, हळद यांसारखे पदार्थ येतात. तुरट चवीच्या पदार्थांमध्ये कवठासारखी फळं, द्राक्ष, खैर सारखी वनस्पती आणि मध हे तुमच्या आहारामध्ये असणं आवश्यक आहे. हे तीनही रस कफघ्न म्हणजेच कफाला कमी करणारे असल्यामुळे वसंत ऋतूत या तीनही चवींचा समावेश जरूर करा. या ऋतूत हितभूक आणि मितभूक म्हणजेच हितकर आणि अल्प मात्रेत आहार घ्यावा. अगदी तडस लागेपर्यंत खाऊ नये. तहान लागल्यास साध्या पाण्याऐवजी नागरमोथा घातलेलं किंवा खैराचं लाकूड घालून उकळलेलं पाणी किंवा उकळून गार केलेल्या पाण्यात मध घालून प्यायल्यास कफदोष नियंत्रणामध्ये ठेवून तहान भागवता येते. ज्यांना सर्दी खोकल्याचा त्रास आहे अशांनी सुंठ घालून उकळलेलं पाणी मध्ये मध्ये प्यायल्यास फायदा होताना दिसतो. वसंत ऋतूत वाढलेल्या पातळ कफाला कमी करण्यासाठी त्रिफळा चूर्णांसारख्या औषधांचा उपयोग अंघोळीपूर्वी उटणं म्हणून करावा. नियमित व्यायाम सुरूच ठेवावा. दिवसा झोपणं मात्र निश्चितपणे टाळावं, कारण दिवसा झोपल्याने विकृत कफ वाढत असतो. वसंत ऋतूत येणारे सणवार हे देखील जणू काही आपल्या आरोग्याचं रक्षण करण्यासाठीच नेमले गेलेत की काय असं वाटतं. आपल्या पूर्वजांनी या वाढलेल्या कफाला कमी करण्यासाठी अशीच एक योजना गुढीपाडव्याच्या प्रसादामध्ये करून ठेवली आहे. ती म्हणजे कडुनिंबाची पानं, धने आणि गूळ. यातील मुख्य औषध म्हणजे कडुनिंब. हा वाढलेल्या कफाला कमी करणारा, शरीरातील उष्मा कमी करणारा आणि तसंच त्वचेचं रक्षण करणारा असा आहे. लहानपणी मात्र आजी, आई हा प्रसाद जबरदस्ती खाऊ घालायच्या. आता मात्र याची महती सार्थ वाटते. तुम्हीही या वसंत ऋतूत महिनाभर थोडंसं का होईना पण या प्रसादाचं रोज सेवन करा आणि निरोगी राहा. आजसाठी इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढील भागात एका नवीन विषयासह. नमस्कार.